शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिली बातमी आलेली आहे, अधिकांश राज्य होणार दुष्काळ सदृश्य, मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत निर्णय. पुढील बातमी आलेली आहे, अवकाळी पावसाची शक्यता, राज्यात आजपासून पुढील चार दिवस पावसाची शक्यता, हवामान विभाग. पुढील बातमी आलेली आहे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, कर्जमुक्तीसाठी मंगरूळ येथे साखळी उपोषण. पुढील बातमी आलेली आहे, निम्म्याहून अधिक शेतकरी पीक विम्यापासून वंचित, तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा करावा असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी विमा कंपन्यांना दिले. पुढील बातमी आलेली आहे, आठ कोटी शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी मिळालेली आहे. आता पी एम किसान सन्मान निधी या योजनेचा सोळाव्या हप्त्याचे पैसे लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. पुढील बातमी आलेली आहे ती म्हणजेच की कापूस नुकसानीच्या चुकीच्या पूर्वसूचना दिलेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून दिलासा. पुढील बातमी आलेली आहे, कांदा भाव स्थिरावला, कांद्याचा बाजार स्थिरावलेला दिसतो. कांदा बाजारावर मागील महिनाभरापासून सरकारच्या धोरणांचा दबाव दिसून येत आहे.